नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर पासून जवळ असलेल्या गोलवाडीमध्ये. आपण बघू शकतात संघर्ष म्हणजे कसा असतो. आज अ, आपल्या सोबत आहे अ, अ, नमिता माळीताई.
नाही.
अ, पुरुषाच्या खांद्याला खांद्यावर काम काम मोठ्या प्रमाणात आज महिला करत आहेत. आपण बघू शकता जवळपास पंधरा टक्के आरक्षण अ, शासनाने दिलेलं आहे, त्याचा पुरेपूर फायदा आपल्याला महिला घेताना दिसत आहे. आणि आपल्या सोबत आहे नमिताताई. अ, या अ, आपलं छोटा हत्ती चालून अ, आपल्या घराचं सांभाळ करताय, अ, त्यांचे पैसे सुद्धा त्यांना साथ देत आहे. अ, काय सांगा ते कसं अ, नियोजन केलं तुम्ही?
अं, माझ्या घरच्यांनीच मला शिकवलं. म्हणजे परिस्थिती काही घ्यायला गेलं का अपुर पैसे अपुरे पडायचे. मग तिथून पुढं समजा बुवा जसं काम करता करता मग आमच्या घरचे म्हणायचे आपण इतकंच पैसे तितकेच पैसे. मग दोघांनी मिळून आमच्या घरच्यांनी शिकवली मला. त्यांनी मोठेपणा दिला, म्हणजे त्यांनी मला पुढं ढकललं. म्हणून आज म्हणतात ना, एक बाईच्या एका माणसाच्या पाठीमागं बाईची साथ असती. माझ्या पाठीमागं माझ्या घरच्यांची साथ, त्यांनी साथ दिली म्हणून आज इथपर्यंत आली मी.
अ, कसं सांगाल, अ, जवळपास अ, अ, तुम्हाला परिस्थिती ना आता तुम्हाला तीन मुले आहे इथं, एक मुलगा आहे, तर या संदर्भामध्ये अ, तुम्ही नियोजन कसं करता?
आता जसं आलं म्हणजे तसं नियोजन. आले पैसे म्हणजे मुलीचं शिक्षण बा चालू आहे, मुलाचं पण शिक्षण चालू आहे, छोट्या छोट्या मुलींचं पण शिक्षण चालू आहे. नियोजन आलं जसं म्हणजे असं थोडं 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 करून म्हणजे मुलांचा सांभाळ करतो बा आम्ही. मुलीला मुलगी कॉलेजला जाते, छोट्या छोट्या मुली शाळेत जातात, मुलगा दहावीला जातो.
मग त्याच्यामुळे सांभाळ सगळे असा.
अं, काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय गाडी चालवताना? कारण जे ना अं, काही गोष्टीतून अं, म्हणजे आज महिला कुठेही मागे नाही, जवळपास पायलट असो, त्यानंतर प्लेन असो, याच्यामध्ये अं, सर्व महिला पुढे आहे. आणि तुम्ही एक इथं आमच्या वाळूज महानगरमध्ये एक अं, नवीन अं, हे करून दाखवलं, अं, गाडी चालवताय, काय सांगाल या संदर्भात?
मला पहिले पहिले भीती वाटली बरं का, खरंच खरंच भीती वाटली. पण मग आमच्या घरच्यांनी जसं मला पुढं ढकललं ढकललं, माझ्या पाठीमागच राहिले. मग त्याच्यामुळं थोडा पाठिंबा येत येत गेला, तर मग समजा पाठिंबा येत गेला, लोक उन्हेरी म्हणजे लोक वा वा करायचे. मग समजा थोडं बरं वाटता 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 बरं वाटून गेलं. म्हणजे आता कामात तेजस्वी येत गेली तर बरंच वाटतं काम करायला. आता कोणी काही अडचण नाही, काही नाही. आमच्या घरचे माझ्या पाठीमागच असतात, म्हणजे त्याच्यामुळे काही अडचणच येत नाही. भाऊ सोबत असतो, त्याच्यात काहीच अडचण येत नाही. म्हणजे आता आता एक कामच होऊन गेलं माझं. माझं एक माणसाला म्हणत नाही का मजा, या कामात तेजस्वी असती, त्या कामात तेजस्वी असती, तशी मला एक तेजस्वीच येत गेली त्या कामामध्ये.
म्हणजे तुम्ही त्या कामाला रिस्क घेतलं आणि त्याचं एक अं, सवय लावली का आपल्याला बाबा हे कंटिन्यू ठेवण्याची.
हा,
अं, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये अं, आपण अं, नमिताई सोबत गप्पा करतोय. अं, घेऊ एक छोटा ब्रेक.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नमस्कार मित्रांनो, अं, सध्या मी आहे गोरवाडीमध्ये. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये एक प्रेरणा जी आहे, अं, आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन आलेलो आहे. आपल्यासोबत आहे नमिताताई माळी, अं, त्या अं, गाडी चालवतात. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहे फेना. अं, फेना ही लेना अं, या अं, प्रमाणे आता आम्ही ताईसोबत गप्पा करतोय. ताई, तुम्हाला हे गाडी चालवण्याची प्रेरणा कशी मिळाली?
हे आमच्या घरच्यांपासूनच मिळाली. म्हणजे आमच्या घरचे जायचे ना तर मला सोबत घेऊन जायचे बुवा, मला ठेवायचे, मला चल सोबत. मग सोबत जाता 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 मग आता मी माझी माझी गाडी स्वतः एकलीच चालवते मी आता. आता मला एकली चालवते तर मला तीन वर्ष होऊन गेले कंप्लीट पूर्ण. तशी मी एकली माझी माझी गाडी चालवते.
तुम्हाला गाडी चालवताना वाटत नाही का काही भीती वगैरे?
नाही नाही, मला आता भीती वाटत नाही, काही नाही. मला आता मी लंब पण भाडं घेऊन जाते बुवा, मला आता अजिबात भीती वाटत नाही. रात्री चालवते मी गाडी, तर अजिबात भीती वाटत नाही आता. मी मॅडमबद्दल बोलते. मी माझ्या मुली इथं म्हणजे जिल्हा परिषद शाळेत शिकायला जातात बनकर मॅडम जवळ. मी एक दोन वेळेस त्यांच्याजवळून जायचे. मग मॅडमनी माझ्या मुलींजवळ सांगितलं, बघ आपण तुमच्या आईची मुलाखत घेऊ. ज्यावेळेस सर पण भेटतात मला बनकर सर पण भेटतात, नमस्कार करतात. त्यांनी पण मला बोलले सर, म्हणजे म्हणजे सरांनी मला नाही सांगितलं, मॅडमला सांगितलं. मॅडमला मला बोलायला बोललेच नाही सर. मग मी सरांना बोलले, हो म्हणला, जसं तुम्हाला योग्य वाटेल आपण तसं करू. सरांनी आज पुढाकार नसता घेतला तर आज मी आज इथं भाषण द्यायला आलेच नसते हो. सरांनी मॅडम त्यांचं खूप खूप आभारी आहे व त्यांनी मला इथपर्यंत आणलं, या कामाचे योग्य समजले मला, म्हणून त्यांचे खूप खूप आभारी आहे.
तू बोलते तू बोलते. अं, आपल्यासोबत आहे नमिताईची अं, मोठी मुलगी बारावीला आहे.
राधिका राधिका
अं, हा? अं, राधिका ताई, अं, ताई काय सांगाल, मम्मी गाडी चालवते तुला कसं वाटतं?
मला खूप प्राऊड फील होतं, कारण मम्मी माझी एका माणसाने गाडी चालवते, एका पुरुषाने गाडी चालवते.
समोर इकडे इकडं
आणि माझी मैत्रीण, माझी मॅडम, ती मिस, ते त्या पण म्हणतात तुझी आई खूप स्ट्रॉंग आहे, तुझी आई एका माणस पुरुषावानी गाडी चालवते.
अं, काय सांगशील, याच्यावर काय प्रेरणा भेटेल तुला?
माझी आई एक हे करते,
आदर्श आदर्श माझे
एक आई
माझी आई माझ्यासाठी एक आदर्श आहे. मला माझ्या आईपासून एक हे भेटते, कुठं काम करून हे करायचं.
प्रेरणा. अं, तू भविष्यात अं, काय नियोजन करशील? तू आता बारावीला आहे सध्या, बारावी नंतर तुझं काय असणार पुढं?
भविष्यात मला लॉ करायचं आहे.
लॉ करायचं का? क्या बात आहे. आपण बघू शकतात ताईची मुलगीची अं, हिंमतची दाद द्यावं लागेल, तिला लॉ करायचं, वकील व्हायचं आणि वकील होऊन देशाची सेवा करायची. तर आपल्या आपण बघू शकतात अं, या त्यांच्या छोट्या छोट्या अं, मुली आहे, ही बारावीला आहे, तो मुलगा आहे. आणि आपल्यासोबत अं, आपल्यासोबत आहे नमिताईचे पती.
डन.
अं, काय सांगाल, अं, तुम्हाला कसं वाटतं? कारण जवळपास आता लेडीज म्हणलं तर म- बरेचसे लोक कायला थोडंसं हे वाटत, बाबा आपली बायको कंपनीत जाते, कोणाचं काही कोणी जाऊन देत नाही. आता गाडी तुम्ही चालायला शिकवलं, या संदर्भात काय सांगाल?
मला ना जे जगाच्या व्यतिरिक्त करून दाखवायचं होतं मला मला सपोर्ट कोणाचाच नव्हता. मला सपोर्ट फक्त मग मला सपोर्ट कोणाचा घ्यावा, भावाचा नाही कोणाचा नाही. मग मी म्हणलो आता मला माझी अर्धांगिनी मला सपोर्ट देऊ शकते. मग मी तिला प्रोत्साहन दिलं. मी लांब दूर गाडी घेऊन जायचो, तिला म्हणतो माझ्यासोबत चाल चाल, अशी गाडी चालायची तशी गाडी चालवायची. तिला गाडी शिकवली शिकवली आणि मग ती एक्सपर्ट झाली समजा. मला तर इतका सपोर्ट झाला आता की मला आता काही अडचण नाही.
अं, गाडी चालवताना अं, त्या तुम्ही लायसन काढायला गेले तेव्हा काही अडचणी आली तुम्हाला?
लायसन काढलं गेलो अडचण तर मग मी सोबत होतो ना, मी सांगायचो तुला असं करतो सगळं काही प्रॉब्लेम. जे समोरचे जे आरटीओवाले साहेब लोक त्यांनी खूप सपोर्ट केला मला, काही अडचण नाही. ते ते उलट ते म्हटले तुम्ही टी आर लायसन काढू आले, कशासाठी काढू आले? मी म्हणतो ती गाडी चालवते. अरे वा वा छान म्हणजे छान, हे तुम्ही जगाच्या व्यतिरिक्त करू आले, हा मला अभिमान आहे म्हणे तुमचा.
अं, काय सांगाल या संदर्भामध्ये, पुढं चालून तुम्ही कसं नियोजन असणार?
म्हणतात ना एका पुरुषाच्या यशामागं एका स्त्रीचा हात असतो, पण मला खरंच हात खरंच मला तिचा सपोर्ट आहे की आज मला असं मी गर्व सांगू शकतो मी शून्यातून सृष्टी उभा केली आज रोजी माझ्या बायकोसाठी. माझ्या बायको सपोर्टमुळे मी आज शून्यातून वर आलोय. काहीच नव्हतं माझ्याकडे, पण कसं आहे दोघांच्या कष्टामुळे आम्ही आज सुखी जीवन आहे आज आमचं.
अ, आपण बघू शकतो एक अ, गर्वाची बात आहे. एम I D C Waluj महानगरमध्ये सगळ्यात मोठी वसाहत समाज जाती आणि या वसतीमध्ये अ, सर्व आहे, परंतु लेडीज गाडी चालवताना आपण अ, छोटा हत्ती चालवताना पहिल्या वेळ बघितलं. मी सुद्धा वैश्य चौकात दोनदा त्यांना बघितलं. अ, या संदर्भात आपल्या सोबत
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
अ, आपण बघू शकतो आपल्या सोबत आहे जिल्हा परिषद शाळेत अ, का अ, बनकर ताई. अ, ताई, अ, या नमित ताईच्या तुमच्याकडे दोन मुली आहे, अ, काय सांगाल त्या मुली संदर्भात?
अं, खरं सांगायचं तर त्या छोटा हत्ती चालवायच्या आणि मी त्यांना बघायचे की आणि त्या इतकं छान चालवायच्या, मला अभिमान वाटायचा की ह्या काहीतरी जगा म्हणजे वेगळं करताय. आता दुसऱ्या बाया कसं कंपनीत जाणे, काहीतरी करणे, पण यांचा वेगळा छोटा हत्ती चालवणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीये म्हणजे महिलांसाठी. आणि त्यांनी ती हिंमत दाखवली. आणि मी असं सहज माझ्या मिस्टरांना म्हणजे बनकर साहेबांना म्हटलं की आमच्या शाळेतली माझ्या विद्यार्थिनीची आई जी आहे ती मला रोज दिसताय, गाडी चालवतात, सुंदर छा गाडी चालवतात, छान गाडी चालवतात, आणि जाताना मात्र त्या मला नमस्कार केल्याशिवाय कधीच पुढे गेलेल्या नाहीये. त्यांना काही माहिती नव्हतं की मी मुलाखतीला आणणार आहे त्यांना की नाही आणणार, कुठलाही हेतू नव्हता त्यांचा. पण त्यांच्या ज्या दोन मुली आहे त्या मुलीला असं सहज म्हटलं, अगं मी काय करते आता आईची मुलाखत घेऊ आणि आईला आपण टीव्हीवर म्हणजे दाखवू, पूर्ण महाराष्ट्राला दाखवू की ह्या वेगळं काहीतरी करताय. आणि मला खरोखरच त्यांचा खूप अभिमान वाटतो, कौतुक वाटतं. आणि अशा स्त्रिया जर पुढे आल्या तर नक्कीच आपल्या भारताचं, आपल्या महाराष्ट्राचं चांगलं होईल असं मला वाटतं.
हा
आणि माझ्याकडे ज्या दोन मुली आहेत त्यांच्या, त्या पण इतक्या हुशार आहे. राजेश्वरी बंडू माळी, त्या पण खूप हुशार आहेत. आणि मला असं वाटलं की त्यांना खूप आपण टीव्हीवर झळकावं, काहीतरी त्यांच्यापासून अनेक स्त्रियांना प्रेरणा मिळेल, काहीतरी काम वेगळं, काहीतरी करण्याची इच्छा, काहीतरी करण्याची इच्छाशक्ती. आणि त्यामुळे बऱ्याच स्त्रिया काहीतरी चांगलं करतील आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावतील, आपल्या पतीला हातभार लावतील. कारण आज महागाईचा खूप मोठं समस्या निर्माण झालेली आहे आणि दोघांनी काम केल्याशिवाय गत्यंतर नाही असं मला वाटलं. आणि त्यांचं मला खूप कौतुक करावं, कशा पद्धतीने त्यांचं कौतुक करावं, आणि मी ठरवलं की मी पत्रकार बोलवेल आणि त्यांची यशोगाथा जी आहे, जी चांगली प्रेरणा आहे ती मी पूर्ण महाराष्ट्राला दाखवेल अशी माझी इच्छा होती आणि आज ती पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि या पूर्ण महाराष्ट्रातून त्यांना खूप खूप पुढील कामासाठी माझ्याकडून शुभेच्छा आणि आणखीन स्त्रिया घडो, आणखीन स्त्रियांनी पुढे येवो अशी माझी इच्छा आहे. Thank you.